मोटर चालू करण्यासाठी 1, बंद करण्यासाठी 2. मोटर चालू आहे की
पाणी पण आलंय, ठीक आहे.
मोटर चालू केली आहे. मोटर
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम आणि तुम्ही बघत आहात Krushi king YouTube channel. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण शेतकऱ्यांसाठी नवनवीन जुगाड, नवनवीन प्रोडक्ट घेऊन येत असतो. त्याच अनुषंगाने मित्रांनो आज आपण परत आलो, एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केला आपण मित्रांनो, जे की मित्रांनो Krushi king mobile auto pro 3230. मित्रांनो, आता या 3230 या मॉडेलमध्ये काय, आपल्याकडे पहिले पण आपले बरेच सारे ॲटो आहे, बरेच सारे मोबाईल auto म्हणजे एक दुसरा मॉडेल होता, पण बरेच सारे शेतकऱ्यांना थोडा इम्प्रूव्ह पाहिजे होता, थोडा ॲडव्हान्स पाहिजे होता मित्रांनो, त्यामुळे आपण हा प्रो बनवला आहे, म्हणजे प्रो लॉन्च केला आहे. तर म्हटलं याच्यामध्ये नेमकं हे काय आहे, याच्यात तुम्हाला भेटणार काय, पूर्ण गोष्ट तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. फक्त व्हिडिओला आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण की मित्रांनो व्हिडिओ आपण संपूर्ण बघितला तरच आपल्याला ह्या प्रोडक्टबद्दल सर्व काही इन्फॉर्मेशन मिळणार आहे. प्रोडक्ट बुक कसं करायचा, प्रोडक्टचं म्हणजे टोटली व्हिडिओ लंबा होणार, मी आत्ता सांगतोय. फक्त ज्यांना खरोखर प्रोडक्ट घ्यायचा आहे ते तर व्हिडिओ पूर्ण बघणार आहे. फक्त व्हिडिओला जसं तुम्ही परिसरात देता मित्रांनो तसंच प्रकारे एक लाईक करायचं आहे. कृषी किंग ह्या नावाच्या बाजूला एक आपल्याला सबस्क्राईबचं बटन दिलेलं असेल, त्या बटनला नक्कीच प्रेस करायचं आहे, कारण की मित्रांनो वेळोवेळी तुमच्यासाठी मी असंच नवनवीन शेतीसाठी लागणारे साधनं आहे, जसं की म्हणजे आपला त्रास कमी व्हावं यासाठी आपण जास्तपणे आपली जी कृषी किंग कंपनी मित्रांनो ती जास्तपणे आपल्याला म्हणजे हे करत असते की यांचा शेतकऱ्यांचा त्रास कमी झाला पाहिजे, तसं ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट बनवत असते, त्यासाठी आपल्याला ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो आता बघू शकताय आपण नवीन प्रोडक्ट लॉन्च केला आहे, जे की विथ बॅटरी बॅकअप. म्हणजे मित्रांनो काय होतं, आता लाईट आपला पहिला जो मॉडेल होता तो लाईट आल्यानंतरच कॉल करत होता, लाईट गेल्यानंतर कॉल करत नव्हता. बऱ्याच सारे शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट अशी होती की आम्हाला लाईट गेल्यावर समजत नाही, ठीक आहे. तर मित्रांनो आपला 3230 हा जो आहे मॉडेल नंबरवाला, तर हा आपले लाईट गेल्यानंतर आपली मोटर इथं म्हणजे लाईट गेल्यानंतर तुम्हाला सांगणार की लाईट गेली म्हणून, पूर्ण लाईव्ह एक्सपेरिमेंट करून दाखवणार आहे, याचं कॉल करून दाखवणार आहे, मोटर कशी स्टार्ट होते याचा IVR ऐकून दाखवणार आहे, टोटली गोष्टी म्हणजे सगळं सांगणार आहे. आणि मित्रांनो खास म्हणजे आपण कस्टमर सपोर्ट चांगला दिला आहे. कस्टमर सपोर्ट म्हणजे काय, आता तुम्ही समजा ॲटो घरी आल्याच्या नंतर तुम्हाला याची जोडणी कशी करायची, तुम्ही स्वतः जोडणी करू शकता. अशा प्रकारचे आपण व्हिडिओ बनवलेले शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ, ते व्हिडिओ बघून तुम्ही कसल्याही प्रकारचा शेतकरी असला, तुम्हाला काही समजत नसलं तरी आपला व्हिडिओ बघून तुम्ही इझिली इन्स्टॉलेशन ह्या ॲटोचं करू शकता. तर मित्रांनो आता जास्त वेळ न घेता आपण डायरेक्टली मुद्द्यावर येऊ. आपण आपला आता याचे मोटर स्टार्ट करून दाखवू. इथं मी मोटर नावाने नंबर सेव्ह केलेला आहे मित्रांनो. आता मोटर नावाने नंबर सेव्ह केलेला आहे. आता याच्यावरती मी तो कॉल करणार. कॉल केल्याच्यानंतर आपला कॉल लागणार. कॉल लागल्यानंतर आपली मोटर कशी स्टार्ट, कशा प्रकारे स्टार्ट करतात ते आपण इथं बघूया. इथं बघू शकता आता कॉल तर लागला आहे आपला.
मोटर चालू करण्यासाठी 1, बंद करण्यासाठी 2, मोटर चालू आहे की बंद हे जाणून घेण्यासाठी 3, फील्डवरील माहितीसाठी 4, करंट अपडेट करण्यासाठी 5, ऑटो मोड चालू करण्यासाठी 6, ऑटो मोड बंद करण्यासाठी 7, पॉवर फीडबॅक चालू करण्यासाठी 8, पॉवर फीडबॅक बंद करण्यासाठी 9, सर्व सुविधा रिसेट करण्यासाठी 0, टायमर मोड बंद करण्यासाठी हॅश, इतर सुविधांसाठी स्टार दाबा.
तर मित्रांनो आता मी एक दाबणार, इथं मोटर आपली चालू झाली, तिथं बघू शकताय.
मोटर चालू केली आहे. मोटर चालू करण्यासाठी 1, बंद करण्यासाठी 2, मोटर चालू आहे की बंद हे जाणून घेण्यासाठी 3.
ठीक आहे, आता मी 2 दाबतो, बंद झाली, आपलं पाणी पिऊन गेलं. आता हे आपल्याला सांगेल.
मोटर बंद केली आहे.
तर मित्रांनो ह्या अशा पद्धतीमध्ये आपला जो आहे तो मित्रांनो ऑटो काम करतो. आता आपण एक दुसरं एक्सपेरिमेंट काय बघणार आहे की एखादा फ्यूज गेला, ठीक आहे, फीडवरचा एखादा फ्यूज गेला तर आपल्याला ऑटो चालू कॉलमध्ये काय सांगणार आपण बघूया.
मोटर चालू करण्यासाठी 1, बंद करण्यासाठी 2, मोटर चालू आहे की
पाणी पण आलंय, ठीक आहे.
मोटर चालू केली आहे. मोटर चालू करण्यासाठी
आता यदा कदाचित इथं ह्या फील्डवरती म्हणा या ट्रान्सफॉर्मर म्हणजे डीपीचा जर काही प्रॉब्लेम झाला, डीपीचा फ्यूज गेला, इतर कुठल्याही प्रकारचा इथं फॉल्ट झाला तर आपल्याला आपली ॲटो काय सांगणार आता बघूया आपण. आता फोन इथंच ठेवतो मी आणि एक आपला फ्यूज इथं काढून घेतो. म्हणजे फ्यूज याच्यासाठी काढला मित्रांनो आपल्याला की तुमच्या लक्षात यावं की आपलं इथं असं झालं, समजा इथं फ्यूज काढून घेतला, इथं बघू शकता बाजूला टाकलाय. आता आपला ॲटो आपल्याला काय करणार हे आपण बघूया. ठीक आहे, ॲटोचा आपल्याला कॉल आला आहे. ठीक आहे, आता ॲटोचा कॉल आला आहे, इथं चेकही करू शकता तुम्ही. आता आपण काय करणार मित्रांनो, कॉल रिसीव्ह करणार आणि काय सांगतो ते ऐकणार.
लाईट फॉल्ट आहे. लाईट फॉल्ट आहे.
ठीक आहे, लाईट फॉल्ट झाल्यामुळं यांनी मोटर बंद केली, यांनी सांगितलं पण आपल्याला लाईट कशी फॉल्ट झाली, इथं फ्यूज गेला म्हणून याचा प्रॉब्लेम आला. ठीक आहे, आता मित्रांनो आपण काय करणार, वापस इथं जे आहे तर आपलं समजा सप्लाय वापस आला आहे, तर सप्लाय आल्याच्या नंतर आपला फीडबॅक काय येतो, म्हणजे तिथून कॉल कसा येतो ते आपल्याला लगेच क्लिक होणार. ठीक आहे, वापस आपण आपला म्हणजे मित्रांनो फ्यूज इथं टाकलाय, फ्यूज टाकल्यानंतर आपला ॲटोने वापस आपल्याला कॉल केला की वापस आपल्या इथं काय झालं, तर आता त्याच्या तोंडूनच ऐकू आपण काय झालं म्हणून.
लाईट आली आहे, लाईट आली आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो इतक्या ह्या सोप्या याच्यामध्ये आणि मित्रांनो आपण ही जी ॲटो आहे, हा जो Krushi king pro auto आहे मित्रांनो, याची 1 वर्ष पीस टू पीस गॅरंटी देतोय. फक्त तुमच्याकडनं फूट वगैरे फूटतूट झाली नाही पाहिजे. हा जो पीस आहे हा फक्त पाण्याने ओला नाही झाला पाहिजे. बाकी इतर कुठल्याही प्रकारचा जर प्रॉब्लेम आला तर आपल्याला हा ॲटो 1 वर्ष आपण पीस टू पीस देणार. कारण की मित्रांनो तुम्ही जे एवढे पैसे खर्च करून हा प्रोडक्ट जे बसवताय तर मित्रांनो सर्व्हिस देण्यामध्ये सर्वात प्रथम आपण प्राधान्य देतो, कारण की सर्व्हिस मेन आहे. जर तुम्ही ॲटो बोलवताय, तुम्ही ॲटो यूज करताय, ॲटोचं एखादी वायर निघाली, काही झालं तर तुम्हाला ते लक्षात येत नाही किंवा कसं करायचं, तर डायरेक्ट आपल्या कस्टमर केअरला इथं कॉल करायचा. एकदा कधी कॉल लागला नाही, व्हॉट्सअप करायचा, व्हॉट्सअपला आपल्याला रिप्लाय दिला जाईल, कॉल रिसिव्ह झाला नाही. कारण की बरेच सारे वेळेस काय होतं, बरं कॉल असता, खूप सारे कॉल असतात, खूप सारा लोड असतो, त्या कारणाने आपला कस्टमर टीम जे येतं व्यस्त असते. तर आपल्याला डायरेक्ट काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअपवरती तुमचा प्रॉब्लेम काय तिथं शेअर करायचा आहे, तुम्हाला वापस कॉल करण्यात येतो, तुमचा प्रॉब्लेम विचारला जातो. आता राहिले विषय मित्रांनो हा प्रोडक्टचा जे येतं मित्रांनो प्राईस काय, तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी देणार का नाही देणार, तर मित्रांनो सगळ्या गोष्टी आता इथं क्लिअर करतो. मित्रांनो हा ॲटो आहे 4500 रुपयाचा. आणि मित्रांनो तुमच्या यासाठी तुम्हाला booking अमाऊंट पहिले 500 रुपये द्यावं लागणार आहे. बाकीची जी अमाऊंट उर्वरित राहील, जी वाचलेली अमाऊंट राहील तुमची, ती आपल्याला घरी आल्यानंतर द्यायची. ठीक आहे. आपल्याला हा ॲटो घरपोच मिळणार आहे. तुम्ही इंडिया म्हणजे भारतात कुठेही असाल तर आपल्याला त्या ॲटो घरपोच आपण देण्याची जिम्मेदारी आपली. मित्रांनो आता तुम्ही म्हणसाल आपला ॲटो जर खराब झाला तर तुम्हाला कसं पाठवायचं, जसं मी ॲटो तुम्हाला पाठवतोय त्याच प्रकारे तुम्हाला वापस आपल्या ॲड्रेसवरती पाठवतो. खराब होण्याचं चिंता करू नका मित्रांनो, मी जसं सांगतोय तुम्हाला 1 वर्ष पीस टू पीस गॅरंटी देतोय. तर मित्रांनो आपण प्रोडक्टच तसे हाय मटेरियलनी बनवलेलं आहे. मार्केटमध्ये तर खूप सारे प्रोडक्ट आहे ते 2.5, 3, 4 हजार म्हणजे 4000च्या आसपास, 3500च्या आसपास पण मिळतात. पण त्या प्रोडक्टची कंपॅरिझन या प्रोडक्टमध्ये आपण करू शकत नाही. कारण की मित्रांनो मी जसं की बोललो तुम्हाला की लाईट गेल्यानंतर सुद्धा आपल्याला कॉल येणार, बॅटरी बॅकअपची सुविधा दिलेली आहे, तुमच्या सोबतच इथे लाईव्ह शेअर केलेलं आहे, पाणी संपल्यानंतर आपलं मोटर बंद करणार, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपण ॲड केलेल्या आहे. मित्रांनो बुकिंगसाठी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर आपली संपर्क करा, कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये आपली ऑर्डर बुक करा. आणि मित्रांनो हा प्रोडक्ट तुम्हाला कसा वाटला खाली दिलेल्या नंबर कमेंट बॉक्समध्ये नक्की आपला अभिप्राय नोंदवा. कारण की मित्रांनो तुमच्यासाठी आपण अशा टेक्निकल जसे शेतीसाठी जे टेक्निकली गोष्टी लागतात तुमचे कष्ट कमी करण्यासाठी, त्या गोष्टी आपण या यूट्यूब चॅनलवर घेऊन येतो. आता लवकरच आपला एक प्रोडक्ट लॉन्च होतो मित्रांनो, म्हणजे प्रोडक्ट आपण घेऊन येतोय सोलार कॅमेरा. बरेच सारे शेतकरी मित्रांचे मोटर चोर होत आहे, म्हणजे शेतीसाठी रक्षणासाठी स्वस्तात मस्त सोलार कॅमेरा घेऊन येतोय. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.